अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला भाग्य लागतं. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तीला अर्थात घरामध्ये एकमेकांना सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात, तेच एकमेकांचे साथीदार जन्मभर असतात. फक्त स्वतःचा विचार करणारी लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण जे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती कायमच होत राहते. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पिके जाळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यानंतर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. स्वामी महाराज म्हणतात, कोणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. जे देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. म्हणून दानधर्म केल्यानंतर, सत्कर्म केल्यानंतर मनामध्ये गर्व ठेवू नका, कारण जे काही आहे ते सर्व आपल्याला परमेश्वराने दिलेलं आहे. म्हणून सदैव परमेश्वराचे धन्यवाद बोला. माणसामध्ये कधीही अहंकार नसावा, फक्त समाधान असावं. या अहंकारामुळेच मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत राहतो. मोक्ष मार्गावर चालायचं असेल तर मनुष्याला अहंकार नसावा. अशाश्वतावर अवलंबून राहू नका. शाश्वत केवळ हरिनाम आहे, दत्तनाम आहे, स्वामीनाम आहे. आपला भार परमेश्वरावर सोडून मोकळं व्हा. परमेश्वर तुमची काळजी घेईल, पण आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करू नको. कुणावरही आंधळा विश्वास ठेवू नकोस. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत कोणीही तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. स्वामी महाराज म्हणतात, मोहापासून सावध राहिले पाहिजे. मोह हा मोक्षाच्या वाटचालीतील फार मोठी बाधा आहे. त्याच्या आहारी गेलं तर अधपतन निश्चित आहे. दुसऱ्याचं ऐका, पण आचरणात आणण्यापूर्वी त्याला आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोला. विवेकाने त्या सल्ल्याची पारख करा, त्याआधी आचरणात आणू नका. अरे, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकटं आली तरीही गुरुची कास कधीही सोडू नये. संकटे पूर्वकर्मामुळे येतात. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरं जाण्याची शक्ती आपल्याला मिळत असते. त्या संकटातून लवकर सुटका होते. शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे.
शरीरापेक्षा मन श्रेष्ठ आहे, मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे, पण त्या बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आहे आत्मा. आत्मा म्हणजे ईश्वराचा अंश होय. आपलं कर्तव्य चोखपणे पार पाडणे ही सुद्धा ईश्वराचीच भक्ती आहे. लक्षात ठेवा, सामर्थ्य गुरुवचनात असते, साधन म्हणून वापरलेल्या वस्तू नाही. आम्हाला माहीत आहे तू विद्वान आहेस, पण नुसती विद विद्वत्ता उपयोगी येत नाही. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास पण पाहिजे. ज्यांच्यात हे असतं त्याचं हृदय निर्मळ असतं. अशा निर्मळ हृदयामध्येच परमेश्वराचं वास्तव्य असतं. अशा लोकांची साथ परमेश्वर कधीही सोडत नाही. संकट, दुःख हे आपण केलेल्या कर्मामुळे आपल्यावर येते, पण परमेश्वराचे जर आपण नामस्मरण केलं तर त्या संकटांना समोर जाण्याची शक्ती आपल्याला मिळत असते आणि ते संकट हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व स्वप्न, इच्छा पूर्ण होतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.